नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. करमूल्यांकन आणि करनिर्धारणाव्यतिरिक्त देशातील उद्योग जगत स्वच्छ आणि पारदर्शक ठेवण्याची जबाबदारी सनदी लेखपालांची आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. अमरावती इथे आज I C A I festival दोन हजार सोळाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. करविषयक सर्व कायद्याचं पालन करण्याचा सल्ला देणारा लेखपाल हा उत्तम सनदी लेखपाल अशी व्याख्या करता येईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा हवाला देत भारत हा चीनपेक्षा अधिक वेगाने विकास करणारा देश असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. जग समृद्ध करणाऱ्या मराठी माणसाला राज्यात विविध क्षेत्रात काम करण्याची संधी असून राज्याचं दालन जगभरात विखुरलेल्या मराठी माणसाकरता सदैव खुलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. जागतिक मराठी अकादमीच्या वतीने अमरावती जिल्ह्यात आयोजित शोध मराठी मनाचा या संमेलनात ते आज बोलत होते. तळागाळातल्या लोकांमध्ये असलेल्या सुप्त गुणांचा शोध घेऊन त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. भौतिक संपदेपेक्षा बौद्धिक संपदेवर सर्वसमावेशक प्रगती अवलंबून असते. जगात मराठी माणूस अनेक क्षेत्रांमध्ये मोठी जबाबदारी घेऊन या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी असून माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे, गृहराज्यमंत्री रणजित पाटील, अमरावतीचे पालकमंत्री प्रवीण पोटे, मराठी अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे आदी मान्यवर उपस्थित होते. संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन इथल्या कलादालनात सी आर शेलार निर्मित रंग महाराष्ट्राचे या चित्रकृती प्रदर्शनाचं उद्घाटनही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. याचा वर्धापन दिनानिमित्त अखिल भारतीय माळी संघातर्फे आज पुण्यात एका रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यावेळी उपस्थित होते. भिडेवाडा या वास्तूमध्ये सावित्रीबाई फुले यांचं स्मारक सरकारी खर्चाने उभारलं जाईल, असं आश्वासन बापट यांनी यावेळी दिलं. एक जानेवारी हा दिवस फुले दाम्पत्य सन्मान दिन म्हणून साजरा करण्यात यावा, फुले दाम्पत्याला मरणोत्तर भारतरत्न देण्यात यावं आणि ओबीसीसाठीच्या सवलतीत आणखी वाढ करण्यात यावी, अशा मागण्या यावेळी अखिल भारतीय माळी महासंघातर्फे करण्यात आल्या.
एखाद्या अपघातात अपंगत्व आलेल्यांना आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने इलेक्ट्रॉनिक अवयव देऊन त्यांना पुन्हा एकदा स्वावलंबी बनवण्यासाठी लिंब फॉर लाईफ अभियान राबवण्यात येत आहे. या अंतर्गत भाजपा युवक प्रतिष्ठानच्या वतीने आज मुंबईत मुलुंड इथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शंभर जणांना कृत्रिम अवयवांचं निःशुल्क वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता, खासदार किरीट सोमय्या आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कृत्रिम अवयवांबाबतची जागरूकता निर्माण करून गरजूंना सहाय्य करणं हा या अभियानाचा मुख्य उद्देश असून स्वयंसेवी संस्थांनी या कार्यात पुढाकार घ्यावा असं आवाहन सोमय्या यांनी यावेळी केलं. दूरदर्शनच्या डिजिटल टेरेस्ट्रियल ट्रान्समीटर्स मोबाईल ॲपचं आज मुंबईत दूरदर्शन केंद्रात उद्घाटन झालं. या ॲपद्वारे दूरदर्शनच्या पाच वाहिन्या तसंच एफ एम गोल्ड आणि एफ एम रेनबो या दोन आकाशवाणी वाहिन्या वापरता येणार असून ही सुविधा निःशुल्क असणार आहे. मुंबईसह देशभरात सोळा ठिकाणी ही सुविधा आजपासून सुरू झाली आहे. ही सुविधा मोबाईल आणि लॅपटॉपमध्ये विशिष्ट डोंगलद्वारे सकाळी साडेपाच ते रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या डोंगलबद्दल अधिक माहितीसाठी ग्राहकांनी शून्य दोन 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 चार नऊ चार आठ सात पाच दोन आणि दोन चार नऊ पाच चार तीन आठ तीन या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहली याची दोन हजार पंधरामधील सर्वोत्तम क्रिकेटपटू म्हणून निवड केली आहे. महिला क्रिकेट संघाची कर्णधार मिताली राज ही सर्वोत्तम महिला क्रिकेटपटू ठरली आहे. सत्तावीस वर्षीय विराट कोहलीच्या नेतृत्वाखाली भारतीय क्रिकेट संघाने श्रीलंकेवर तब्बल बावीस वर्षांनंतर मालिका विजय नोंदवला. जागतिक क्रमवारीत प्रथम क्रमांकावर असलेल्या दक्षिण आफ्रिकेला नऊ वर्षांनंतर प्रथमच परदेशात धूळ चारली होती. मिताली राज एकदिवसीय क्रिकेटमध्ये पाच हजार धावा करणारी पहिली भारतीय महिला क्रिकेटपटू ठरली आहे. माजी यष्टीरक्षक सय्यद किरमाणी यांना कर्नल सी के नायडू जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. येत्या पाच तारखेला मुंबईत होणाऱ्या समारंभात हे पुरस्कार प्रदान करण्यात येतील. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.